नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पालकची भाजी एका वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी आपण काय करायचं आहे, एका कढईमध्ये छान साधारण एक मोठा चमचा आपण इथे मोहरीचं तेल घेतलं आहे. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. थोडंसं गरम होण्याची वाट पाहायची. तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तडतडलं की आपण थोडा वेळ गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण दोन चमचे धणे घालून घ्यायचे. आता आपण काय करायचं आहे, धणे आपले छान तडतडले की त्यानंतर आपण गॅस चालू करून घ्यायचं आहे. आता इथे आपण साधारण दोन ते तीन लाल मिरच्या, इथे मी शंकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही कुठल्याही तिखट मिरच्या इथे वापरू शकता. ते छान अशा शंकेश्वरी मिरच्या आपल्याला तोडून यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर सहा चमचे आपण इथे चण्याची डाळ घालून घेतलेली आहे. आता आपण इथे कुठलीही ग्रेव्ही बनवत नाही आहोत, पण जी ग्रेव्ही बनवतो त्याला ही चव आहे ती या चण्याच्या डाळीनेच येणार आहे. आता यावरती आपण चार चमचे शेंगदाणे घालून घेणार आहोत. आता इथे जे मी प्रमाण दिलेलं आहे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सर्व मिश्रण साधारण पाच एक मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपल्याला चण्याची डाळ शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत, यासाठी आपल्याला मंद गॅसवरती व्यवस्थित परतवून त्यांना भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकतात मस्त आपले शेंगदाणे तुटायला लागलेले आहेत. आता हे आता चार मिनटं झालेले आहेत. आता पुढे मी दोन मिनटं अजून ह्यांना व्यवस्थित भाजून घेणार आहे. छान आपलं एकत्र मिश्रण झालेलं आहे, डाळीचाही रंग बदललेला, आपलं मिश्रण आता भाजून झालेलं आहे. छान ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला गार करून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण काढून झालं की आपण आता काय करायचं आहे, कढई बदलून घेतो. तुम्हाला हवं असेल तर त्याच कढईमध्ये करा. आता छान आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. इथे मी पुन्हा मोहरीचं तेल वापरलेलं आहे. साधारण अर्धा चमचा जिरं फोडणीला घातलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा लसूण बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. छान आपले लसूण साधारण दोन तीन मिनटं फुलून आला आणि त्या त्याचा रंग थोडासा सोनेरी झाला की आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. तर इथे मी साधारण दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. ते सर्व कांदे आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि कांदा घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित तेलावरती याला परतवून घ्यायचं आहे. आपण इथे जास्त तेल वापरत नाही आहोत, कारण ऑलरेडी आपण जे मिश्रण बनवण्यासाठी ठेवलेलं आहे चण्याच्या डाळीचं आणि शेंगदाण्याचं, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपण छान मिश्रण भाजल्यावरती आपण एक चमचा आल्याचा किस आणि दोन आपण हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित आता हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिश्रण आपलं एकत्र झालं की आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. तर इथे ऑलरेडी आपण हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे आपण लाल तिखट इथे आता काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली जी की तिखट नसते, तर ती दीड चमचा आहे. त्यासोबत आपण पाव चमचा यामध्ये हळद घालून घेतो आहोत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि मसाले जळणार नाही त्याची खबरदारी घ्यायची आहे.
आता व्यवस्थित सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण लाल तिखट, हिरवी मिरची आणि सोबत आपण लाल मिरच्याही घातलेल्या आहेत. आपल्या वाटणामध्ये त्या मिरच्या आता वाटून येणार आहेत. आता हे सर्व मिश्रण एकत्र झालं की आपण काय करायचं आहे, ह्यामध्ये आपण पालक घालून घेणार आहोत. पालक मी इथे देठ काढून घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून व्यवस्थित त्याचे असे बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हा साधारण दोनशे ग्रॅम पालक आहे. आता दोनशे ग्रॅम पालकसाठी आपण पन्नास ग्रॅम कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर जर तुम्हाला हे वाटीमध्ये प्रमाण जाणून घ्यायचं असेल तर आता चार वाटी जर पालक असेल तर एक वाटी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि पालक, कोथिंबीर, कांद्याचं मिश्रण आपल्याला सर्व एकत्र झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं आळून छोटं होईल. आता तुम्ही पाहू शकता आपला पालक आहे तो आता मस्त आळलेला आहे आणि व्यवस्थित आता याला ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यानंतर आपल्याला पुढे अजून हा पालक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पालकला व्यवस्थित परतून पाणी सुटेपर्यंत वाट पाहायची. आता सोबत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं गार झालेलं जे मिश्रण आहे चण्याच्या डाळीचं आणि शेंगदाण्याचं ते आपण मिक्सरमध्ये काढलेलं आहे. त्यामध्ये चांगलं पाणी घालायचं आहे आणि छान अशी थिक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपला पालक व्यवस्थित शिजत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा रंगही बदललेला आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, त्याचं पाणी सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण काय करायचं आहे, ज्यावेळेला पाणी सुटलेलं आहे आणि व्यवस्थित पालक शिजत आला की आपण जी बनवलेली ग्रेव्ही आहे म्हणजे जी मिक्सरमध्ये वाटलेलं जे आपलं मिश्रण आहे ते आता आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ते मिश्रण आपण जेव्हा यामध्ये घालतोय त्यावेळेला तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं मस्त क्रीमी झालेलं आहे. पण आता हे एवढं दाटसर मिश्रण आपल्याला चालणार नाही, कारण आपल्याला गॅसवरती याला अजून शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, याला एकत्र करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं वाट पाहायची आहे आणि एक दोन मिनटानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता पहिलं मिश्रण आपण व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये पाणी घालून पूर्ण भाजी आपली त्याखाली येईल इतपत आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे, कारण चण्याच्या डाळीमुळे आणि शेंगदाण्यामुळे आपलं हे मिश्रण मस्त असं जाडसर होणार आहे, थिक ग्रेव्ही होणार आहे. त्यामुळे भरपूर पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित शिजायला द्यायचं आहे. आता इथे आपण बेताचं मीठ घालून घेतलेलं आहे. लागत असेल तर पुन्हा तुम्ही मीठ घालू शकता, पण आता आपण कमी मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. छान आता आपली भाजी शिजलेली आहे, तिला छान उकळी फुटलेली आहे. आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता मस्त आपली थिक ग्रेव्ही झालेली आहे आणि आता यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर या भाजीची चव अतिशय अप्रतिम लागते. गरमागरम सर्व करू शकता. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.